हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी ॲप्रन बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, मी ह्या दोरी बनवाय म्हणजे नाडी बनवायसाठी वीस वीस विन इंचाच्या तीन पट्ट्या घेतलेल्या. हे बघा, वीस वीस इंचाच्या तीन पट्ट्या घेतलेल्या आहे. आणि हे खिसा बनवण्यासाठी सात इंच असं आणि सात इंच असा हा कपडा मी घेतलेला आहे. आणि मेन कपडा म्हणजे ॲप्रन बनवण्यासाठी तर आपल्याला असा डबल फोल्ड कपडा करायचा आहे. हे बघा, मी हा डबल करून घेतलेला आहे. त्याची लांबी आपल्याला घ्यायची आहे तीस इंच. तर हे बघा, कंप्लीट तीस इंच कपडा घेतलेला आहे. बघा, तीस इंच, हा तीस इंच कपडा मी घेतलेला आहे. आणि रुंदी आणि ही याची रुंदी रुंदी घ्यायची आपल्याला साडेबारा इंच आणि ते टिपासाठी जास्त घ्यायचं आहे, म्हणजे टीप मारण्यात जातं. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं, पॅक बाजूने मापं टाकायची. हे बघा, साडेपाच इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे. साडेपाच इंचापासून आपल्याला आठ इंचावर मार्किंग करायची. बघा अशी, म्हणजे हा मोंढा आठ इंचावर, इकडं सुद्धा आपल्याला आठ इंच आहे का नाही बघायचा आणि असा चौकोन तयार करायचा. चौकोन तयार केल्यानंतर एक इंच, हे बघा, असं एक इंच आतमध्ये हे मोंढ्याचा शेप द्यायचा. आणि आपल्याला इथं थोडासा असा सर्कल देऊन असं कट करून घ्यायचं. चला हे आपण कट करून घेऊ. हे बघा, हे कट झाल्यानंतर आपल्याला असा थोडासा शेप द्यायचा आहे आणि हे असं कट करून घ्यायचं आहे. तर आता आपण म्हणजे अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे ॲप्रन. तर याला आपण मशीनवर टीप मारू. चला मशीनवर जाऊ. तर आपल्याला पहिल्यांदा अशा टिपा मारून घ्यायच्या आहे. हे बघा, ही अशी टिप मारून घ्यायची.
त्याच्यानंतर आपल्याला ही वरच्या भागाची टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपल्याला ह्या सगळीकून हे हा राऊंड, हा राऊंड, हा राऊंड आणि हा, हे सगळीकडून आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहे, म्हणजे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. तर हे बघा आपण सगळीकडं टिपा मारून घेतलं आहे बघा, सगळीकडं असा ह्या टिपा मारून झालेल्या आहे बघा. आणि आता दोरी, त्याच्या दोऱ्या कशा लावायच्या आणि त्या तयार कशा करायच्या, तर त्याच्यासाठी काय करायचं, हा कपडा असा पकडायचा हे बघा आणि असं ठेवायचं. हे बघा, ही अशी दोरी तयार करून घ्यायची, अशी टीप मारून घ्यायची, पूर्ण दोरी तयार करून घ्यायची. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक नसेल केलं तर सबस्क्राईब लाईक करा प्लीज. इकडं सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे शेवटी, म्हणजे मुडपून घ्यायचं आहे, म्हणजे ते कापडाच्या दोऱ्या निघत नाही. हे बघा अशा पद्धतीने मुडपून घ्यायचं, म्हणजे अशी दोरी तयार होते. तर आपण ह्या दोऱ्या तयार करून घेतलेल्या आहे आणि हा खिसा पण तयार केलेला आहे. तर ते जोडायचं कसं, तर पहिल्यांदा काय करायचं आपल्याला, हे बघा हा जो गळ्याचा भाग असतो ना, तिथं पहिल्यांदा आपल्याला अशी ही दोरी ही दोरी जोडून घ्यायची बघा. इथं इथं या दोन्ही दोऱ्या जॉईंट करून घ्यायच्या. आता ही दोरी जॉईंट झालेली आहे. आता आपल्याला एक दोरी इथं म्हणजे जी मोंढ्याचा भाग आहे ना तिथं जॉईंट करायची आणि एक दोरी इकडच्या साईडला, म्हणजे ह्या दोन्ही साईडनी ह्या दोऱ्या इथं इथं एक आणि इथे अशा जॉईंट करून घ्यायच्या. तर हे बघा दोन्ही पण दोऱ्या जॉईंट केलेल्या आहे. हे बघा ही पण आणि ही पण. तर आपल्याला आता खिसा जोडायचा आहे. तर खिसा कसा जोडायचा आपल्याला, उजव्या साईडनी आपल्याला खिसा या अशा, अशा पद्धतीने इथं असा जॉईंट करून घ्यायचा आहे. हा खिसा इथं जॉईंट करून घ्यायचा उजव्या साईडला.
तर हे बघा, इथं मी खिसा पण जोडून घेतलेला आहे बघा, लायटर वगैरे ठेवायला. आणि आता आप ॲप्रन तयार झालेलं आहे ते तुम्ही किती छान ॲप्रन तयार झालेलं आहे. ॲप्रन आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब लाईक करा. कमी वेळात शिवून होतं. आणि कमेंट करा कसं वाटलं. बाय.